राज्यात येत्या काही दिवसांमध्ये विधानसभा निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. अशात राज्यातल्या सर्वच पक्षांनी या निवडणुकीसाठी तयारी केली आहे. अशातच आता महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येते. उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी बारामती मतदारसंघ सोडून दुसऱ्या ठिकाणी उभे राहून निवडणूक लढवणार असल्याची माहिती समोर येते. अजित पवार बारामतीतून नव्हे तर शिरूर विधानसभा मतदारसंघातून लढणार आहेत. शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांनी वेगळी वाट धरली, मात्र पक्ष आणि चिन्ह अजित पवार घेऊन गेले. याचाच परिणाम लोकसभेत झाला. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांचा दारुण पराभव झाला. बारामतीत सुद्धा अजित पवारांना लाजिरवाणा पराभव झाला. त्यामुळे अजित पवारांनी घेतलेली भूमिका जनतेला पटलेली नसल्याचं यातून दिसून आलं. अशातच आता बारामतीत अजित पवारांचा बालेकिल्ला देखील ढासळायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे विधानसभेला दगाफटका नको म्हणूनच अजित पवार सावध भूमिकेत आले आहेत. दरम्यान राज्यातील उमेदवार निवडीसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीतील सर्वच पक्षांनी मुलाखती घेण्यास सुरुवात केली आहे. अशातच भारतीय जनता पक्षाकडे असलेला पुणे जिल्ह्यातील शिरूर विधानसभा मतदारसंघात इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आलेल्या नाही. यासह हा मतदारसंघ अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे जाण्याची शक्यता आहे. ही सर्व परिस्थिती पाहता इथून अजित पवार निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये झालेल्या विधानसभेच्या पोटनिवडणुकीपासून दोन हजार एकोणीस पर्यंत सलगपणे मोठ्या मताधिक्याने विजयी होत आलेत. पण लोकसभा निवडणुकीनंतर बारामतीमधली परिस्थिती बदलली आहे. याचबरोबर अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी बारामतीतून निवडणूक लढवणार नसल्याचाही सूचक इशारा दिला होता. अशातच आता अजित पवार शिरूरमधून लढणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. सध्या शिरूर मतदारसंघातील आमदार अशोक पवार हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत आहेत. जुलै दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर पुणे जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे सर्व आमदार अजित पवार यांच्यासोबत गेले होते. परंतु अशोक पवार हे पुणे जिल्ह्यातील एकमेव आमदार आजही शरद पवार यांच्यासोबत कायम आहेत. आता जर अजित पवार यांनी शिरूरमधून विधानसभा निवडणूक लढवली तर बारामतीमधून घड्याळ आणि तुतारीच्या चिन्हावर कोणते उमेदवार असणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.